हॅलो, तर चला आज आपण शाबू खिचडी बनवूया. तर मी इथं शाबू भिजत घालून घेते. एक रात्रभर मी शाबू भिजत घालून घेतलेला आहे. तर हे उपवासासाठी नाही आहे शा खिचडी, शाबू खिचडी मी असंच बनवत आहे.
किती वाटी ते काय माझं पगार सांग.
मी स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले. आणि नंतर जेवढा शाबू आहे तेवढं पाणी टाकलेलं आहे मी आणि थोडंसं शाबूच्या वरती येईपर्यंत पण पाणी टाकलेलं आहे, म्हणजे बरोबर भिजला जातो शाबू. तेवढं पाणी पुरेसं होते भिजण्यासाठी. तर मी तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल वगैरे काढून मी कापून घेते आता. कापून झाले स्वच्छ बटाटा आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला मी आता. तोपर्यंत मी खिचडीत टाकायसाठी इथं शेंगदाणे भाजून घेते आणि ते बारीक पण करून घेऊया. तर बटाटा धुवून इथं मी एका चाळणीमध्ये वितळत ठेवलेला आहे. चाळणीत टाकलाय त्यामुळे सगळं पाणी वितळून जाणार आहे. आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आणि मी इथं कढई ठेवली गरम करायला, तर त्यात बटाटा घातलेला आहे मी. तर मी फक्त कढईमध्ये बटाटा टाकलेला अगोदर, त्यातलं पाणी सुकवून घेतलं बटाट्यातलं. मग नंतर मी दोन दोन पळी तेल टाकलेले आणि थोडंसं मीठ टाकून घेते मी आता.
आणि सगळं मिक्स करून असा बटाटा दोन तीन मिनटं मी ताट झाकून घेते, त्यामुळे चांगला शिजला जाणार आहे बटाटा. तर पाहू शकता, पहा बटाटा पण छान शिजलेला आहे आपला. आता मी एका ताटात साईडला काढून घेते. आता तर त्याच कढईमध्ये तेल टाकून घेते. तर मी अशी मिरची वगैरे कापून घेतलेली आहे, मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे असं काढून घेतलेले. तर मी आता तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, मिरची असं टाकून घेतले. छान परतून घेऊया आपण मिरची. नंतर मी शेंगदाणे टाकले त्याच्यामध्ये. तर धना पावडर आणि मिरची पावडर, हळद आणि मीठ मी असं सगळं मिक्स करून घेतले. मग अशी बटाट्यामध्ये पण मीठ टाकलेलं, म्हणून मी आता थोडंसंच मीठ टाकते. तर नंतर बटाटा पण टाकून घेतलेला आहे फोडणीमध्ये. तर पहा आपली खिचडी पण, शाबू पण छान भिजलेला आहे बघा, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे शाबू. त्या फोडणीमध्ये खिच साबुदाणा मी टाकून घेतला सगळा. आता शेंगाचं कूट पण टाकूयात वरून. हे सगळं मिक्स करून घेते आता मी छान असं. आणि आज खिचडी खायची मुलांना होती म्हणून मी असंच बनवलेले आहे, उपवासाची खिचडी नाही अजिबात. मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली वरून. सगळं मिक्स केलं. दोन ते तीन मिनटं वाफ देऊया आपण आता याला. तर मी प्लेट झाकून घेतली याच्यावर एक. शाबू आपला तयार झालेला आहे.
एकदम मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे शाबू. तर पहा कसं झालं आहे शाबू. तर बाय बाय.